मित्रांनो, आपण जालना लोकसभा निवडणुकीत विजयी कोणाचा होणार आहे हे बघण्यासाठी आपण आता आलेलो आहोत आणि लाईव्हच्या लाईव्हमध्ये आपण लाईव्हमध्ये सर्वांचं सर्वप्रथम सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आपण आता जालना जिल्हा लोकसभा निवडणुकीत सध्या लो निवडणूक चालू आहे, तर त्या निवडणुकीचा आपण एक एक्झिट पोल आपण लाईव्हच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करत असतो. मराठवाड्यामधील जेवढे जिल्हा आहे त्या जिल्ह्याचा आपण एक्झिट पोल आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेत असतो. मित्रांनो, येत्या दोन हजार चोवीसमध्ये जालना लोकसभा जालना लोकसभा निवडणुकीत कोण जिंकणार आहे आपण लाईव्हमध्ये मॅसेज बॉक्समध्ये जाऊन मॅसेज करू शकता. आणि इथे तिरंगी लढत अशी होणार आहे, तर या तिरंगी लढतमध्ये विजय नेमकं कोणाचा होणार आहे? आतापर्यंत इथे रावसाहेब दानवे केंद्रीय मंत्री आतापर्यंत पाच वेळेस इथे खासदार झालेले आहे आणि पाच वेळेस ते जालना या जिल्ह्याचे खासदार राहिलेले आहेत. आणि त्या दोन हजार चोवीसमध्ये पण त्यांनी जालना लोकसभा निवडणुकीला फॉर्म भरलेला आहे. तसंच त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेस पक्षाचे डॉक्टर कल्याण काळेसुद्धा इथे भारतीय आघाडी ह्या पक्षातून आणि जी काही आघाडी या पक्षातून ते लढ लढणार आहे आणि त्यांच्या विरोधामध्ये सरपंच मंगेश साबळे हे सर्वांना चर्चित असेलच, त्यांनी सुद्धा या जालना लोकसभा निवडणुकीला त्यांच्या उमेदवारीचा फॉर्मसुद्धा भरलेला आहे आणि सध्याला त्यांचेसुद्धा प्रचार चालू आहे. मित्रांनो, आपण आता आजच्या न्यूजमध्ये बघितलंच असेल की रावसाहेब दानवे आज सकाळी खासदार खोतकर, माजी खोत खासदार खोतकर आणि मंत्री असलेले खोतकर साहेब यांच्या घरी जाऊन आज गळाभेट करून त्यांनी आज सकाळी तिथे भेट घेतलेली आहे आणि दोघेही सुद्धा आता प्रचाराला एकत्र दिसण्याची शक्यता आहे. त्यांची काही नाराजी होती, त्यांनी ती नाराजी आम्ही आमच्यात बोलून ती जी नाराजी होती ती आमची आता नाराजी इथे नाही असणार आणि आम्ही दोघेसुद्धा आता प्रचार आणि प्रसार करणार आहोत असं सुद्धा त्यांनी आजच्या लाईव्हमध्ये त्यांनी भेट घेतल्यावरती त्यांनी सांगितलं आहे. आणि ते आता उद्यापासून प्रचाराला सोबत दिसणार आहे. तसेच सरपंच मंगेश साबळेसुद्धा त्यांच्या प्रचाराला प्रचारसुद्धा त्यांनी चालू केलेला आहे आणि तसेच कल्याण काळेसुद्धा त्यांचा कल्याण काळे यांचासुद्धा प्रचार गावोगावी सध्याला चालू आहे. मित्रांनो, आता ह्या दोन हजार चोवीस या जालना लोकसभा निवडणुकीत नेमका विजयी कोणाचा होणार आहे? आपण जर जालना लोकसभा निवड लोक लोक मतदारसंघामधील आपण जर असाल तर आपण या लाईव्हमध्ये कमेंट बॉक्समध्ये टिप्पणी करू शकता की येत्या दोन हजार चोवीसमध्ये जालनाचे भावी खासदार कोण होतील? पाच वेळेस खासदार असणारे रावसाहेब दानवे की सरपंच काळे? सुनीता भागवत यांनी आपल्याला एक मेसेज केलेला आहे की सरपंच मंगेश साबळे हे जालना जिल्ह्याचे खासदार होतील. ते सामान्य जनतेचा आवाज उचलतात आणि सामान्य जनतेसाठी आंदोलने सुद्धा करतात. मित्रांनो, आपण कितीही त्यांचे आंदोलने आपण या मागे सुद्धा बघितलेले आहे आणि ज्यावेळेस आता अंतरवाली सराटी या ठिकाणी ज्यावेळेस लाठीचार्ज करण्यात आला होता आंदोलकांवरती, तर त्या आंदोलकांच्या लाठीचार्ज जेव्हा केला होता तर त्या निषेधार्थ त्यांनी स्वतःची गाडीसुद्धा जाळलेली होती. त्याच्या अगोदरचेही आंदोलने तुम्ही त्यांचे बघितलेलेच असेल. ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या विहिरी मंजूर झालेल्या होत्या तर ज्या शेतकऱ्यांना जी अधिकारी पन्नास पन्नास हजार रुपयाची लाच मागत होती त्यावेळेस सुद्धा सरपंच मंगेश साबळे यांनी तिथे आंदोलन केलं होतं आणि त्यांनी दोन लाख रुपये उधळून पंचायतीसमोर जे काय आंदोलन केलं होतं तर ते पैसे शेतकऱ्यांच्या वार्षिक उत्पन्नाला उत्पादनमधले ते पैसे होते आणि त्यांनी ते पैसे जमा करून त्या पंचायत समितीपुढे उधळलेले होते. ते त्यांच्या विहिरी मंजूर झालेल्या असून सुद्धा त्यांच्याकडून पैसे मागितल्या जात होते. त्यामुळे सरपंच मंगेश साबळे यांनी ते आंदोलन केले होते. असे भरपूर आंदोलने त्यांनी समाजासाठी केलेले आहे आणि सर्व जनतेसाठी ते आवाज उचलतात, म्हणून सरपंच मंगेश साबळे हे खासदार होतील असं मत सुनीता भागवत यांचं आहे. आणि मित्रांनो, काँग्रेस पक्षाकडून सुद्धा डॉक्टर कल्याण काळे हे सुद्धा इथे उभा आहे. डॉक्टर कल्याण काळे हे सुद्धा जालना लोकसभेला उभा आहे. अशाप्रमाणे इथे तिरंगी अशी लढत होणार असून येत्या दोन हजार चोवीसमध्ये नेमकं विजय कोणाचा होणार आहे, तर आपण या मतदारसंघामधील असाल किंवा महाराष्ट्रातून कुठूनही असाल तर आपण लाईव्हच्या माध्यमातून नेमकं इथे विजय कोणाचा होणार आहे आणि या जालना जिल्ह्यामध्ये येत्या दोन हजार चोवीसमध्ये कोण खासदार होतील. चला मित्रांनो, लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला कळवू शकता आणि जेवढं कोणी आपल्या लाईव्हला आलेलं आहे तर सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे आणि वेळात वेळ काढून आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह येत आहात आणि कमेंटसुद्धा करत आहात, त्यामुळे सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे आपले धन्यवाद करतोय.
असंच प्रेम आपण आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती करत राहा. असंच आपण नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. आज आपण जालना जिल्हा हा एक मतदारसंघातला आपण एक विषय घेतलेला आहे आणि नेमकं या जिल्ह्यामध्ये कौल कोणाचा असणार आहे आणि या जिल्ह्यामध्ये विजय कोणाचा होणार आहे, आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. असंच नवीन नवीन मतदारसंघामधून आपण तुमच्यापर्यंत असे व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता येत्या तेरा तारखेला जालना लोकसभा निवडणुकी निवड निवडणूक होणार आहे आणि यामध्ये विजय कोणाचा होणार आहे तर ते आपल्याला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लाईव्हच्या माध्यमातून आपण कमेंट करत आहात. आतापर्यंत आपल्याला दोन कमेंट्स आणि दोन मेसेजेस आपल्याला आलेला आहे की कुलदीप बोराडे यांनी, मिस्टर कुल कुलदीप बोराडे या सरांनी आपल्याला एक मेसेज केलेला आहे की सरपंच मंगेश साबळे हेच खासदार होतील. हे म्हणजे आतापर्यंत दोन मेसेज आपल्याला आहे. सुनीता भागवत यांनी मेसेज केलेला आहे की साबळे हे खासदार होतील. त्याचबरोबर मिस्टर कुलदीप बोराडे या सरांनी सुद्धा मेसेज केलेला आहे की मंगेश साबळेच हेच खासदार होतील. चला मित्रांनो, आपण कमेंट लाईव्हमध्ये नेमकं आणखी जे कोणी नवीन लाईव्हला जोडले जात असेल तर त्यांनी सुद्धा या याची टिप्पणी करू शकता. सचिन शेषराव यांनी सुद्धा टाकलंय की साबळे हे होतील. अमर सुर्वे यांनी पण टाकलंय की कल्याण काळे यांचा विजय होईल. आतापर्यंत तीन कमेंट हा सरपंच मंगेश साबळे यांच्याकडे गेलेले आहे आणि एक कमेंट ही कल्याण काळे हे होतील यांच्याकडे गेलेले आहे. आतापर्यंत त्यांनी काय काय कामे केलेले आहे आणि कोणते कामं करणं गरजेचं आहे हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मॅसेजमध्ये मॅसेज करून लाईव्हच्या माध्यमातून कळवू शकता. नेमकं येता येणारे जे काय कोणी खासदार होतील तर त्यांनी जनतेसाठी काय कामे करावीत आणि कोणकोणते कामे जनतेसाठी करणं गरजेचं असतात ते तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करून कळवू शकता. आणि हे खासदार जे होतात हे आपल्या सामान्य जनतेतील व्यक्तीचं जी काही समस्या आहे की किंवा शेतकऱ्यांची हमी भाव असो या बाकी सर्व शेतकऱ्यांच्या ज्या काही मागण्या असेल त्या मागण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न जे करेल ते ह्या जालना जिल्ह्याचे खासदार होतील असं सर्वांचं गावोगावी सध्याला वातावरण असंच चालू आहे आणि जो आपल्या मतदारसंघात असून सुद्धा कितीतरी आपलं गाव जवळ असताना सुद्धा आम्हाला या गावाला भेटसुद्धा देत नाही. जो ज्या वेळेस त्यांची निवडणूक येतात त्यावेळेसच ते आपल्या घरोघरी येतात आणि आपल्याकडून मत मागण्याचं काम करत असतात. असंही सुद्धा भरपूर गावातील व्यक्तींचं म्हणणं आहे. शेतकऱ्यांचा, गरीब कुटुंबातल्या व्यक्तींचं ज्या समस्या किंवा ज्या योजना येतात त्या त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं कामसुद्धा ह्या व्यक्तींनी केलेलं पाहिजे आणि अशाच व्यक्तीला आपण ह्या वर्षी निवडून देणार आहोत. आणि जो कोणी आपल्या शेतकऱ्यांच्या हमी भावाचा विषय असो या बाकी सर्व गोष्टीचा विषय असो, त्याचं जर लोकसभेमध्ये जो आवाज उचेल उचलेल त्यालाच या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण निवडून देणार आहोत, असंही सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आपण लाईव्हच्या माध्यमातून आतापर्यंत आपल्याला ज्या काही कमेंट्स आल्या, तीन कमेंट्स आपल्याला साबळे आणि एक कमेंट्स काळे आणि पुन्हा एकदा आपल्याला एक कमेंट्स आलेला आहे मेगा इन्व्हर्टर बॅटरी यांनी सुद्धा टाकलं की सरपंच मंगेश साबळे हे जालना लोकसभेचे खासदार होतील. अशाप्रमाणे आपल्याला जास्तीत जास्त कमेंट हा सरपंच मंगेश साबळे हे खासदार होतील अशा म्हणून येत आहेत. दिगंबर पाटील यांनी सुद्धा कमेंट टाकलेले आहे आणि त्यांनी सुद्धा मंगेश साबळे हेच खासदार होतील असं म्हणून टाकलेलं आहे. म्हणजे आतापर्यंत जेवढ्या काही कमेंट्स आपल्याला आता आलेल्या आहेत त्या सर्व कमेंट्स सरपंच मंगेश साबळे हे खासदार होतील म्हणून असे आलेले आहे. आणि त्यामुळे आपण एक कमेंट बॉक्समध्ये आणि एक एक्झिट पोलमध्ये एक, एक क्वेरी, एक प्रश्न टाकलेला आहे की सरपंच मंगेश साबळे किती लीडने निवडून येतील.
आपल्या मताने सरपंच मंगेश साबळे हे जालन्याचे खासदार होतील असं सर्वांचं लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला मेसेजेस येत आहे. पण त्याचबरोबर मंगेश साबळे हे सध्या म्हणजे ह्या लोकसभे निवडणुकीमध्ये किती लीडना निवडून येतील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. म्हणजे किती लीडना ते या जालना लोकसभेत निवडून येतील. आणि ज्यावेळेस सरपंच मंगेश साबळे यांनी जो लोकसभेचा जो फॉर्म भरलेला आहे त्यांनी असंही म्हटलं आहे की मी सर्व समाजातील व्यक्तींचं आणि सर्व बारा बलुतेदार जो काही समाज आहे त्या सर्व समाजाचं मी शपथ म्हणजे माझ्या म्हणजे जे काही कामं करणार आहे सर्व समाजाला घेऊन मी ते कामं करणार आहेत असंही त्यांनी म्हटलं आहे. आणि त्यांनी हे सुद्धा म्हटलं आहे की आपण ह्या निवडणुकीला उभा राहणार आहोत, आपण पडो या निवडून येऊ त्याचा आपल्याला पडलो तरी आपल्याला काही गम पस्ताव राहणार नाही आणि निवडून आलं तर आपण जनतेचे कामं करणार आहोत असंही सुद्धा त्यांनी लाईव्हच्या माध्यमातून कित्येक वेळा या फॉर्म भरण्याच्या अगोदर सुद्धा सांगितलेलं आहे. खाली एक आपण एक्झिट पोलमध्ये प्रश्न केलेला आहे की सरपंच मंगेश साबळे ह्या निवडणुकीला जर निवडून येतील तर ते किती लीडना निवडून येतील, आपण कमेंटमध्ये कमेंट करून त्याची आकडेवारी कळवू शकता की किती लीडने ते निवडून येतील आणि ते सध्याला कोणाला या मतदारसंघामध्ये त्यांची ताकद काय असणार आहे आणि किती मताने ते या मतदारसंघात निवडून येतील. आतापर्यंत जेवढ्या काही कमेंट्स आपल्याला सुनीता भागवत, त्यानंतर मिस्टर कुलदीप वा बोराडे यांनी सुद्धा मंगेश साबळेच टाकलेला आहे. सच सचिन मेश्राम यांनी सुद्धा मंगेश साबळे टाकला आहे. अमर सुर्वे यांनी कल्याण काळे यांचं नाव टाकलेलं आहे. मेगा इन्व्हर्टर बॅटरी यांनी सुद्धा मंगेश साबळे हेच निवडून येतील म्हणून असं टाकलेलं आहे. त्याचबरोबर दिगंबर पाटील यांनी सुद्धा सरपंच मंगेश साबळे हेच निवडून येतील असं म्हणून मेसेज केलेला आहे. त्याच्या त्याच्यामुळे आपण एक खाली एक प्रश्न केलेला आहे की सरपंच मंगेश साबळे हे किती लीडनी या जालना लोकसभेमध्ये निवडून येईल, आपण कमेंट बॉक्समध्ये आकडेवारी टाकून कळवू शकता.
त्याचबरोबर इथं तिरंगी अशी लढत होणार आहे आणि ही लढत तिरंगी असल्यामुळं तिन्ही म्हणजे दोन एक आघाडी पक्ष इंडिया इंडिया आघाडी या पक्षातून काँग्रेस पक्षातून लढणारे कल्याण काळे, त्याचबरोबर भाजपतून लढणारे आणि केंद्रात मंत्री असलेले आणि पाच वेळेस जालना लोकसभेमध्ये जालन्याचे खासदार असणारे दानवे हे सध्याला सहाव्या वेळेस येथे त्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि ते सहाव्यांदा जिंकणार की हरणार हे सुद्धा तुम्ही कमेंट कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळू शकता. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष हे सध्याला जालना या जिल्ह्याकडे लागलेलं आहे आणि जालना हा जिल्हा संपूर्ण महाराष्ट्रात नसून तर संपूर्ण देशामध्ये हा जालना जिल्ह्याचं नाव सध्याला चर्चेत झालेलं आहे. श्री मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलन आंदोलनावरून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या जालना या जिल्ह्याचं नाव पोहोचलेलं आहे. म्हणजे अशाप्रमाणे आपण आपल्या जालना जिल्ह्यामध्ये विजय कुणाचा होणार आहे यावर सर्व सर्वांचे लक्ष हे जालना जिल्ह्याकडे लागलेलं असून नेमकं इथे विजय कोणाचा होणार आहे हे सुद्धा तेवढंच गरजेचं असणार आहे. त्यामुळे आपण इथे लाईव्हच्या माध्यमातून कमेंट बॉक्समध्ये कमेंटमध्ये आपण जे काही लाईव्हमध्ये आपल्याला कमेंट येतात ते आपण लाईव्हमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि आपल्याकडून एक्झिट पोल घेण्याचा प्रयत्न आपण इथे करत असतो. म्हणजे परत एकदा मिस्टर कुलदीप बोराडे यांनी बोराडे यांनी परत एकदा मेसेज केला की साबळे हेच होतील. आणि मित्रांनो, हे किती लीडनं निवडून येतील हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्यांची आकडेवारी टाकून कळवू शकता. आतापर्यंत जेवढ्या काही कमेंट्स आपल्याला आहे आलेल्या आहेत, बोराडे सरांनी आपल्याला कमेंट पाठवले, त्या त्याचबरोबर सा पाटील दिगंबर पाटील यांनी सुद्धा कमेंट पाठवली, त्यामध्ये सुद्धा त्यांनी सांगितले की सरपंच मंगेश साबळेच येतील. त्यानंतर अमर अमर सुर्वे यांनी कल्याण काळे हे येतील असं म्हणून कमेंट केलेले आहे. सचिन मेश्राम यांनी सुद्धा सरपंच मंगेश साबळे होतील आणि ते जालन्याचे खासदार होतील असं त्यांचं म्हणणं आहे. आणि परत सुनीता भागवत यांनी सुद्धा कमेंट केलेलं आहे, त्यामध्ये साबळेच हे निवडून येतील असंही त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे जेवढ्या काही कमेंट्स आपल्याला आतापर्यंत आलेल्या आहेत त्या सर्व कमेंट्स सरपंच मंगेश साबळे हे खासदार होतील असे म्हणून आलेले आहेत.
म्हणजे यावरून तुम्ही अंदाज लावू शकता, यावरून तुम्ही एक्झिट पोल लावू शकता की येत्या दोन हजार चोवीसमध्ये जालना लोकसभेचं वातावरण काय आहे आणि जालना जिल्ह्याचा कौल कोणाकडे असणार आहे. हे आपण लाईव्हच्या माध्यमातून ज्या मित्रांना आपल्याला कमेंट्स केले आहे त्यामध्ये सर्वांनी सरपंच मंगेश साबळे हेच खासदार होतील असं टाकलेलं आहे. बघूया आणखी आपण लाईव्हच्या माध्यमातून आणखी किती कमेंट्स आपल्याला सरपंच मंगेश साबळे, कल्याण काळे वर्सेस दानवे यांच्याकडून येतात आणि नेमकं या जालना जिल्ह्याचे खासदार कोण हो व्हायला पाहिजे आणि जालना जिल्ह्याचा विकास आता या मागच्या पाच या दहा वर्षामध्ये झाला की नाही आपण ते सुद्धा कमेंटमध्ये करू कमेंटमध्ये करून कमेंट करून कळवू शकता. आणि जालना जिल्ह्याचा विकास कोणत्या ने नेत्याने कोणत्या राजकीय नेत्याने केलेला आहे ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवू शकता. जो काही लोकसभेला आणि जो खासदारला जो निधी दिला जातो तो जास्तीत जास्त त्या पक्षाने म्हणजे जालना जिल्ह्यासाठी जो निधा निधी दिला जातो आणि तो खर्च करावा लागतो, त्यामध्ये किती जणांनी तो खर्च केला की नाही हे सुद्धा आपण मागे ए बी पी माझा असो या टी व्ही नाईन मराठी अशा न्यूजवर तुम्ही बघितलेलंच असेल की जो निधी त्यांना दिलेला जातो त्याच्यातला काहीही पैसा खर्च ते खासदार लोक करत नाही आणि सामान्य जनतेचे जे कामं असतील त्यासाठी त्यांना निधी दिलेला असतो. तो निधी त्यांनी या जिल्ह्यासाठी लावावा लागतो आणि जिल्ह्याचा विकास आणि विकासाचे कामंसुद्धा करावं लागतात. यासाठी त्या म्हणजे त्यांना हा निधी दिलेला असतो. तर ह्या निधीमध्ये किती जण यात पास झालेले आहे आणि किती जण यामध्ये नापास झालेले आहे, किती जणांनी या निधीचा उपयोग करून आपल्या रा आपल्या ज्या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी वापरलेला आहे किंवा वापरलेला नाही, हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा की कोणकोणत्या जिल्ह्यातील जे खासदार आहे त्यांनी हा निधी वापरलेला आहे. आपण एक एक्झिट पोलमध्ये एस एन ओमध्ये सुद्धा सरपंच मंगेश साबळे हेच निवडून येतील असंही सांगत आहे आणि त्याची कमेंटसुद्धा आपण कमेंट आणि मेसेज बॉक्समध्ये मेसेज करून कळवू शकता. म्हणजे आतापर्यंत आपल्याला वेळात वेळ काढून ज्या मित्रांनी आपल्याला कमेंट्स केलेले आहे तर त्या सर्वच कमेंट सरपंच मंगेश साबळे हे खासदार होतील म्हणून असे केलेलं आहे. एवढ्या रात्रीला सुद्धा त्यांनी वेळात वेळ काढून आपल्या ह्या लाईव्ह लाईव्हमध्ये त्यांनी कमेंट केल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे आपण आपल्या या यूट्यूब चॅनलद्वारे आपले सर्वांचे स्वागत आहे आणि असंच आपण आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती प्रेम करत राहा आणि आपण सुद्धा तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ, त्याचबरोबर जे काही नवीन नवीन टॉपिक असणार आहे त्यावर आपण व्हिडिओ बनणार बनवणार आहोत. असंच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकन बेल आयकनची घंटीसुद्धा प्रेस करून ठेवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. म्हणजे इथे लाईव्हच्या माध्यमातून एक्झिट पोलवर तर वाटत आहे की यावेळेस सरपंच मंगेश साबळे जालन्याचे खासदार होतील. चला मित्रांनो, आपण आता थोड्या वेळामध्ये लाईव्ह स्ट्रीमिंग बंद करणार आहोत. आपण कमेंट बॉक्समध्ये खाली जे काही मी सरपंच मंगेश साबळे किती लीडना निवडून येतील, आता ज्यांनी सर्व कमेंट्स हा ज्या ज्या मित्रांनी आपल्याला कमेंट्स केलेले आहे की मंगेश साबळे हे निवडून येतील, तर ते किती लीडना निवडून निवडून येणार आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून अंका अक्षर आणि अंका अंकाने आपण इथं ते मेसेज टाकून कळवू शकता. आणखी आपण थोडा वेळ लाईव्ह असणार आहोत, नंतर आपण लाईव्ह स्ट्रीमिंग बंद करणार आहोत. असंच प्रेम आपण ह्या यूट्यूब चॅनलला देत राहा. असेच नवीन नवीन व्हिडिओ, त्याचबरोबर नवीन नवीन अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचण्याचं काम आपण ह्या यूट्यूबद्वारे करणार आहोत. मित्रांनो, आपण आता लाईव्ह स्ट्रीमिंग बंद करूया आणि नेक्स्ट लाईव्हमध्ये आपण नवीन जिल्हा घेऊन येऊया. मराठवाडा या मतदारसंघामधील जेवढे काही जिल्हे आता तिसऱ्या टप्प्यामध्ये जे इलेक्शन आहे तर त्या इलेक्शनमध्ये ह्या तिसऱ्या टप्प्यातील मराठवाड्यातील जे जिल्हे आहे त्या जिल्ह्यामध्ये नेमकं वातावरण कोणाचं कोणाचं आहे आणि विजय कोणाचा असणार आहे हे सुद्धा आपण लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करत असतो. आपला उद्देश एकच आहे की नेमकं आपण त्या जिल्ह्याचं वातावरण नेमकं काय आहे हे बघण्यासाठी आपण हे लाईव्हच्या माध्यमातून एक्झिट पोल घेत असतो. मित्रांनो, असंच प्रेम आपण आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती देत राहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. त्याचबरोबर चॅनलला शेअर आणि बेल आयकॉनची घंटीसुद्धा प्रेस करायला विसरायचं नाही. असंच नवीन नवीन व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. ज्या काही मित्रांना आपल्याला कमेंट्स केलेल्या आहे त्या मित्रांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलद्वारे धन्यवाद, आपण वेळात वेळ काढून कमेंट दिल्याबद्दल. चला मित्रांनो, आपण लाईव्ह स्ट्रीमिंग आता इथेच बंद करूया. भेटूया नेक्स्ट जिल्हा, नवीन मतदारसंघ. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय.